बाई होतात ना तुम्ही मंत्री, तेव्हा खाल्ली का केळी संत्री? त्या जरा कोकणातल्या कामाची जंत्री हो बाई, हो बाई.
शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत केलेल्या वक्तव्याबद्दल रत्नागिरी भाजपतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. रामदास कदम यांच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. शहरातील जयस्तंभ येथे हे निषेध आंदोलन करण्यात आलंय. तुम्ही स्वतःला आवरा, आम्ही आजही तुमचा आदर करतो, भाजपला दुखावण्याचा प्रयत्न करू नका, आम्ही सर्वजण रवींद्र चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी भाजपचे माजी आमदार बाळ माने यांनी दिली आहे.
बाई होतात ना तुम्ही मंत्री, तेव्हा खाल्ली का केळी संत्री? त्या जरा कोकणातल्या कामाची जंत्री हो बाई, हो बाई. तुमच्या स्वभावाला लय हो हट्टी, आता तोंडाला लावा चिकटपट्टी, जरा भाजपा बरोबर जरा करा गट्टी, नाहीतर युतीतून होईल तुमची हकलपट्टी.
नाही, ठीक आहे, आता सगळं बोललं एवढेच पुरेसं आहे ना. 85 सालामध्ये हे मुंबईत होते. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी यांच्या दगडातला देव केला. 90 साली हे आमदार झाले, 95ला झाले, 99 झाले, मंत्री झाले. हे ज्या वेळेला 2005ला शिवसेना फुटली त्यावेळेला राणे साहेबांना जाणारे पहिले होते, त्यांना पुढे पाठवलं आणि आपण थांबले आणि विरोधी पक्ष नेते झाले. गुहागरची विधानसभा हट्टानं त्या ठिकाणी मागितली, त्यावेळेला सुद्धा भाजपा शिवसेनेच्या युतीमध्ये यांनीच खडा टाकला. खरं यांना दापोली विधानसभा मतदारसंघ होता, तिथं ते गेले नाहीत, अडेल तट्टूपणा केला. मग उद्धवजींनी त्या ठिकाणी भाजपाच्या नेत्यांना विनंती केली, माझा विरोधी पक्ष नेता आहे, त्याला उमेदवारी गुहागरमध्ये मिळाली पाहिजे. आम्ही त्याग केला त्या ठिकाणी, परंतु त्या उद्धवजींना सुद्धा फसवून हे रामदास भाई गेले. आता यांच्याबद्दल आणखीन काय बोलायचं, म्हणून तुम्ही आवरा. आम्ही आजही तुमचा अजूनही सन्मान करतोय. त्या योगेश दादाला परत आमदार करायचं झालं तर भाजपला तुम्ही दुखावण्याचा प्रयत्न करू नका, एवढा या निमित्तानं इशारा देतोय. आम्ही सगळेजण रवींद्र चव्हाण साहेबांच्या पाठीमागे ठामपणानं आहोत, राणे साहेबांच्या पाठीमागे ठामपणानं आहोत आणि भारतीय जनता पार्टी या कोकणामध्ये चांगल्या प्रकारची विजयी होणार आहे ही खात्री या निमित्तानं मी देतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.